श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्या 20 ऑक्टोबर वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे नरक चतुर्दशी. तर ही चतुर्दशी म्हणजे दिवाळीच्या एक दिवस आधी येणारा आणि अत्यंत शुभ मानला जाणारा दिवस आणि म्हणूनच याला आपण छोटी दिवाळी असंही म्हणतो. तर या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच आपण तो विजय, आनंद आणि त्या दिवशी मिळालेली मुक्तता म्हणून साजरा करतो. याच नरक चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं, म्हणजे आपल्या घरात लक्ष्मी मातेचं आगमन होतं. पण लक्ष्मीच्या आगमनापूर्वी घरातील नकारात्मकता, आजारपण आणि वाईट शक्ती दूर करणं हे खूप गरजेचं मानलं जातं आणि म्हणूनच नरक चतुर्दशीचा हा दिवस आधी साजरा केला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी शरीर, मन आणि घर शुद्ध करणं आणि विशेषतः अभ्यंग स्नान केल्याने शारीरिक आणि आध्यात्मिक शुद्धी मिळते. याच दिवशी यमराजाची पूजा देखील केली जाते आणि असं म्हटलं जातं की त्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी स्थिर होते. ज्योतिषशास्त्रानुसारही या दिवशी काही खास उपाय केले जातात जे अत्यंत प्रभावी ठरतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय खास असा उपाय सांगणार आहे जो फक्त उद्या सकाळी तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला सकाळी एक दिवा लावायचा आहे आणि विशेष म्हणजे जरी अभ्यंग स्नान केलं नाही तरीही चालेल, पण हा दिवा लावणं खूप महत्त्वाचं आहे. हा दिवा जर तुम्ही योग्य प्रकारे योग्य ठिकाणी लावला तर शत्रू तुमच्याकडे माफी मागायला येईल आणि तुमच्या कुटुंबावर 7 पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल आणि कधीच कोणतीही वाईट गोष्ट घरामध्ये येणार नाही. तर हा दिवा नेमका कुठे लावायचा, कधी लावायचा आणि कसा लावायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. आपण सगळेच जाणतो की नरक चतुर्दशीच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं, पण तुम्हाला हे माहिती आहे का की या दिवशी एक दिवा लावणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. जसं तुमचं स्नान शरीर आणि आत्म्याची शुद्धी करतं, तसंच हा दिवा घरातनं अंधार, अशुभता आणि नकारात्मकता दूर करून तेज, शांती आणि समृद्धीचं स्वागत करतो. तर हा दिवा तुम्हाला उद्या पहाटे 4 वाजल्यापासून ते सकाळी 9:30च्या आधी लावायचा आहे. जितक्या लवकर तुम्ही तो लावाल तितकीच अधिक चांगली ऊर्जा घरात येईल. आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी लावलेला हा दिवा फक्त तेलाचा दिवा नसतो, तर तो एक प्रार्थना असते, एक सकारात्मक संकल्प असतो जो घरामध्ये चैतन्य निर्माण करतो. हा दिवा लावल्यामुळे घरातील वाईट शक्ती, दरिद्रता, सतत होणारे आजार, वादविवाद, घरातील अशांती, आर्थिक ताणतणाव आणि अशुभ गोष्टी हळूहळू दूर होऊ लागतात. असंही म्हणतात की ज्या घरात सातत्याने पैशांची अडचण येते, आजारपण थांबत नाही, एखादी व्यक्ती बरी झाली की दुसरी आजारी पडते किंवा घरात एखादी खूप विचित्र अस्वस्थता जाणवते, तिथे असा दिवा लावल्यामुळे ही सगळी नकारात्मक ऊर्जा कमी होते. कधी कधी तर आपल्याला त्या घरामध्ये थांबावंसं वाटत नाही, घर असूनही मन अस्वस्थ राहतं किंवा घरात शुभ कार्य होत असताना अडथळे येतात, यश लांब जातं, कामं थांबतात आणि आपण लक्ष देत नाही. पण हे सगळं घरातल्या अशुभतेचं आणि नकारात्मकतेचं लक्षण मानलं जातं. आणि म्हणूनच उद्या सकाळी या पवित्र दिवशी प्रत्येकाने आपल्या घरात हा विशेष दिवा नक्की लावावा. हा दिवा फक्त उजेड देणार नाही तर तो आशेचा, विश्वासाचा आणि नवचैतन्याचा दीप असेल, जो तुमच्या घरात प्रकाश, समाधान आणि यश घेऊन येईल. तर त्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे पहाटेच उठायचं आहे आणि सगळ्यांनी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही 2 हिरव्या वेलच्या टाकायच्या आहेत आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. जर हे नसेल तर फक्त थोडीशी कडुनिंबाची पानं टाकली तरीही चालेल. काही लोक अंगाला उठणं लावतात आणि ते केलं तरीही चालेल, पण त्यानंतर तुम्हाला पाण्यामध्ये सांगितलेले या वस्तू नक्की टाकायच्या आहेत. आणि हो, स्त्रियांनी या दिवशी केस नक्की धुवावेत, कारण दिवाळीच्या मुख्य दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केस धुणं टाळलं जातं. तर हे स्नान फक्त शरीराला नाही तर मनाला, आत्म्यालाही पवित्र करतं. आणि त्यानंतर तुम्ही स्वच्छ कपडे घालून देवपूजा केली तरीही चालेल किंवा आधीच पूजा करून घ्या. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक खास दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा पहाटे 4 वाजल्यापासून ते सकाळी 9:30च्या आधीच तुम्हाला लावायचा आहे. तुम्हाला गव्हाच्या कणकेमध्ये थोडीशी हळद टाकून ती मळायची आहे आणि त्यातून एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. म्हणजे त्या दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती 4 दिशांना लावायच्या आहेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा शक्य नसेल तर एक साधी मातीची पणती वापरली तरी सुद्धा चालेल आणि त्यामध्ये 4 वाती लावल्या तरीही चालतील. आता या दिव्यामध्ये शक्य असेल तर मोहरीचं तेल घालावं आणि जर तुमच्याकडे नसेल तर तिळाचं तेल किंवा तुमच्याकडे जे कोणतंही पूजेचं तेल असेल ते वापरलं तरीही चालेल. त्यानंतर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्या आणि त्यावरती हा दिवा ठेवा. देवघरामध्ये ठेवून हा दिवा लावा आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ किंवा काळी मोहरी टाका आणि त्यासोबतच 4 काळे मिरे सुद्धा यामध्ये टाकायचे आहेत. दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, फूल अर्पण करा आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. प्रत्येक खोलीत, कोपऱ्यात जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे तुम्हाला हा दिवा फिरवायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर म्हणजे उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला ना डाव्या बाजूला ना उजव्या बाजूला, अगदी तुमच्या उंबरठ्याच्या मध्ये म्हणजे सेंटरला ठेवायचा आहे. शक्य असेल तर मुख्य दरवाजा उघडा ठेवा आणि सेफ्टी डोअर असेल तर तो लावला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर हा दिवा घराबाहेर ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हा फक्त एक दिवा नाही तर तो एक शुद्धीकरणाचा संकल्प आहे. तो दिवा लावल्यामुळे घरामधली सगळी नकारात्मक ऊर्जा, दरिद्रता, रोग, इडापिडा, भांडणं, वादविवाद, संकट हळूहळू घरातनं निघून जातात आणि जेव्हा घर शांत, सकारात्मक आणि पवित्र होतं तेव्हाच महालक्ष्मी स्थिर होत असते. खरं तर जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर लक्ष्मी कधीच घरात टिकत नाही आणि म्हणूनच नरक चतुर्दशीला हे स्नान आणि दिवा लावणं केवळ परंपरा नाही तर तयारी असते लक्ष्मीच्या स्वागताची.
आपल्यापैकी अनेक जण असं म्हणतात, ज्यांच्यावर कर्जाचं ओझं असतं, बरेच प्रयत्न करूनही काही केलं ते कर्ज फेडता येत नाही, पैसे येऊनही तुमच्याकडे टिकत नसेल आणि दिवसेंदिवस चिंता वाढत जाते. तर मी असं म्हणणार नाही की हा उपाय केल्यावर लगेचच तुमचं कर्ज फेडून जाईल, पण हो, तुम्ही जे खूप दिवसांपासून मेहनत करत आहात, प्रयत्न करत आहात, त्याला सकारात्मक दिशा द्यायची असेल तर हा उपाय तुम्हाला उद्या नक्कीच मदत करू शकतो. तर यासाठी तुम्हाला एक गरीब किंवा गरजू व्यक्ती शोधायची आहे ज्याला खरंच गरज आहे आणि त्याला थोडेसे काळे तीळ आणि गुळ दान करा. तर हे दान अगदी मनापासनं आणि श्रद्धेने करा, कारण अशी मान्यता आहे की या दिवशी केलेलं दान कर्जमुक्ती आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी फार उपयोगी ठरतं. जेव्हा तुम्ही या 2 गोष्टी दान करता, काळे तीळ आणि गुळ, तेव्हा ते तुमच्या पुण्यसंचयामध्ये जमा होतं आणि तुमच्यावर असलेलं आर्थिक ओझं हलकं होऊ लागतं. तुमचे प्रयत्न आणि कामाला यश मिळायला सुरुवात होते आणि हळूहळू तुमच्या जीवनामध्ये स्थिरता आणि समाधान येऊ लागतं. याच दिवशी संध्याकाळी अजून एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तो म्हणजे तुमच्या घरात जिथे जिथे शक्य आहे प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक दिवा नक्की लावा. तुम्ही दिवाळीला दिवे लावताच, पण यावेळी विशेष लक्ष द्या की प्रत्येक दिशेला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण हा प्रत्येक ठिकाणी दिवा लागलाच पाहिजे. आणि केवळ दिशाच नाही तर घराच्या प्रत्येक कोपऱ्याला दिव्याने उजळून द्या. तर हे दिवे लावल्यामुळे तुमच्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात एखादा जुना आजार असेल, काही अपायकारक वातावरण असेल, वादविवाद, चिंता, अशांतता असेल तर त्यातून तुम्हाला हळूहळू मुक्त होण्याचा मार्ग मोकळा होतो. आणि जेव्हा घर स्वच्छ, शांत आणि पवित्र होतं तेव्हाच समृद्धीचा आणि लक्ष्मीचा घरामध्ये वास होतो. आणि म्हणूनच उद्याचा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी, हा दिवस चुकू नका. काही गोष्टी अगदी छोट्या वाटतात पण ते आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडवून आणत असतात. जसे हे साधेसे दान आणि घरामधले दिवे जे आहेत तर त्यामुळे तुमचं जीवन हे उजळू शकतं. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.